लाडकी बहीण योजनेमध्ये अ, अटी शिथिल करण्यात याव्या असं महाराष्ट्रातून सर्वप्रथम आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन केली होती. काय अटी शिथिल करण्यात आलेल्या आहे आणि आपल्या मतदारसंघातील महिलांना आपण काय आवाहन कराल?
यामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की ज्यामध्ये कुटुंब प्रमुखाचं पाच एकराची अट टाकण्यात आली होती, ती अट शिथिल करण्यात आली आहे. डोमिसाईल सर्टिफिकेटची अट शिथिल झालेली आहे आणि साठ एक व जो वयोगट टाकण्यात आला होता तो साठवरनं पासष्ट झालेला आहे. आणि त्याचसोबत ही आम्ही अशी मागणी केली होती की पंधरा दिवसामध्ये ही नोंदणी होऊ शकणार नाही प्रभावीपणे, तर आता त्याची त्यांनी नोंदणीची ही जी तारीख आहे ती दोन महिने वाढवली.
आता गर्दी करत आहे अनेक सेंटरवर, महिलांसाठी काय आवाहन कराल?
मी महिलांना एकच आवाहन करणार आहे की कोणीही काहीही पॉम्पलेट वाटतात आहे, कोणीही काहीही सांगतात आहे, कोणावरही भरोसा ठेवू नका. शासकीय सेतू किंवा तहसील कार्यालय, आम्ही नगरपालिकेला विनंती केली की तिथे एक नोंदणीचा कक्ष आपण उभा केला पाहिजे. आज एक दोन दिवसात माझी त्यांची मिटिंग होणार आहे. तर शासकीय कार्यालयामार्फतच सगळ्यांनी आपापले फॉर्म भरावे. चुकून आपले फॉर्म कोणाच्या हाती दिले आणि ते जर भरले गेले नाही तर ते त्या लाभातून बाजूला होतील, त्यांना लाभ मिळणार नाही. त्यामुळे कोणी भूलतापा देऊन कोणालाही जमा करून, लोकांना जमा करून काही श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्या भूलतापांना आपण बळी पडू नका. शासकीय कार्यालयामध्ये नियमाने आपण फॉर्म भरा. सर्वांचे फॉर्म आम्ही त्याच्यामध्ये निवडण्यास आदेश देणार.
Follow use O T T News. Thanks for watching.